सांगाल, काय घटना घडली तुमच्यासोबत?
मी गहिनीनाथ पाळवदे मागील दोन वर्षापासून गोरक्षकाचं काम करतो. तर मला सहा तारखेला माहिती भेटली की एक बार्शीकडनं एक गाडी येते, संभाजीनगरकडं जाते, पण त्यामध्ये काय आहे ते माहीत नाही. माहिती भेटल्याच्यानंतर मी बीडवरनं गेलो, जाल जालना रोडनं. त्यावेळेस पोलिसांना माहिती दिली की अशी अशी गाडी येते तिकडं. त्यांना आम्हाला चेक करायचं की काय आहे त्यामध्ये. तर ते आम्ही त्याचा पाठलाग करून गेल्याच्यानंतर टोलनाक्यावरती त्या पोलीसच्या गाडीच्या तिथं ऑलरेडी ती गाडी थांबलेली होती. मला वाटलं की ते पोलिसांनी गाडी थांबवली म्हणून मी त्या गाडीच्या मागच्या साईडनं व्हिडिओ शूट करत पुढं गेलो. पुढं गेल्याच्यानंतर गाडीच्या समोरच्या ड्रायव्हर साईडच्या बाजूनं त्यांच्यात आर्थिक व्यवहार होत होता हे त्या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं. कॅप्चर झाल्याच्यानंतर मी आर टी ओ साहेबाकडे गेलो. तिथं बाजूलाच आर टी ओची गाडी उभी होती. त्यांना म्हणलं, साहेब त्यात चेक करायचं आम्हाला की त्यात काय आहे नेमकं. चेक केल्याच्यानंतर त्यांनी आर टी ओनी त्यांना फाईन दिला. त्या गाडीत म्हशी आढळून आल्या. पण त्या दरम्यान आम्ही ड्राय त्या ड्रायव्हरला बाजूला घेऊन विचारायचा प्रयत्न केला की तू त्या पोलिसाला किती रुपये दिले? तो म्हणला तीनशे रुपये दिले. मग ते तसं वाटल्याच्या नंतर मी त्याचा रेकॉर्डिंग केला की तू त्या ड्रायव्हरला किती दिले पैसे? तर तो बोलला की मी त्याला दोनशे रुपये दिले. म्हणलं कशामुळे दिले? तर तो म्हणला मी माझ्या स्वखुशीने त्याला पैसे दिले. आता पैसे दिले तर तो विषय झाला. शेखनं नावाचा माणूस तिथं नासिर का नासिर कोणतरी आहे, त्यांनी मॅडमला सांगितलं की असं असं प्रकरण झालेलं आहे. मॅडमला मी त्याच्या फोनवरनं बोललो. मॅडम म्हणलं असं असं आहे, इथं पैशाची देवाणघेवाण झाली, तुम्ही या. कारण ते ते नासिरचे सिनियर होते म्हणून त्यांना तसं बोललो. तर तसं बोलल्यानंतर मॅडम आले डायरेक्ट, थोडी चौकशी केली की गाडी कोणी अडवली, काय केलं, आणि मला म्हणले केसचा कोण आहे याच्यामध्ये. केसचा कोण आहे म्हणल्याच्या नंतर मी मी म्हटल्याच्या नंतर आले, माझ्या कानफटात एक मारली. कानफटात मारल्याच्या नंतर डायरेक्ट म्हणले ह्यांना वरी घ्या. ऑफिसमध्ये नेलं त्या टोलनाक्याच्या. ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तिथं आम्हाला पट्ट्यानी, काठीनं, लातांनी मारलं आणि कपडे काढले आमचे. कपडे काढूनसुद्धा मारलं आम्हाला. त्याच्यानंतर आमचे मो मोबाईल घेतलं. मोबाईलमध्ये जे जे काही व्हिडिओ काढलेले होते आम्ही ते व्हिडिओ पाहिले त्यांनी. आणि व्हिडिओ पाहूनसुद्धा परत अजून त्या तो कोण शेख माणूस होता त्यांनी मला असं मानेला धरून पोटात लाता मारल्या त्यांनी गुडघ्याच्या. त्याच्यानंतर मो व्हिडिओ घेतला, मोबाईल आम्हाला घेतला सर्व आणि गेवराईला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. गेवराईवाले पोलीसवाले म्हणले ही आमच्या घटना हद्दीत झालेली नाही. तो ड्रायव्हर म्हणतो महालक्ष्मी चौकात झालेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला Beed ग्रामीण पोलीस स्टेशनला आणून तिथं स्वाधीन केलं. पण त्यावेळेस स्वाधीन करता वेळेस त्या मॅडमची आमच्यावर कारवाई करायची एवढी तळमळ होती की ते अधिकारी नव्हते, त्यांच्या घरी येऊन जाऊन त्यांना उठून आणायला माणूस पाठवला. पण त्यांनी तिथं गेल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही म्हणून ते आले नाही.
त्या मॅडमचं नाव आहे A P I Madhuri Munde, दुसऱ्या संघर्ष गोरे, तिसरा नशीर शेख आणि चौथा जो व्यक्ती होता त्याचं मला नाव माहीत नाही, त्याचं तोंड ओळख आहे.
हां.
तर सगळे आणल्याच्या नंतर आम्हाला ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये रात्री एक वाजता आणून सोडला. एकच्या नंतर मला एवढा त्रास होत होता तरी त्यांनी काय माझी दखल घेतलेली नाही. ते त्यांची तळमळ होती फक्त एवढंच की यांच्यावर गुन्हा नोंद करून पोलीस स्टेशनमध्ये टाकणे. तर त्यांनी आमच्या गा आमची गाडी गेवराई पोल टोलनाक्या त्या Padalsingi टोलनाक्यापासून घेऊन गेले गेवराई पोलीस स्टेशनला. तिथून वापस बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये आणली. तेवढ्या दरम्यान त्यांनी आमच्या गाडीमध्ये काठ्या आणि गाडी पंक्चर करायचं साहित्य आणून टाकलं. त्यात एक चाकू, परत त्याच्यामध्ये एक पाच हजार रुपये आमच्याकडनं रिकवर केले म्हणून एका लिफाफ्यामध्ये घालून त्यांनी पोलीस स्टेशनला जमा करून दिलं की असे असे दोन आरोपी आणलेले आहेत आणि त्यांच्याकडून सगळं मुद्देमाल जप्त केला. हे दरोडा टाकायच्या उद्देशाने उद्देशाने म्हणण्यापेक्षा दरोडा दरोडाच टाकला त्या गाडीवरती असं म्हणून आम्हाला त्या पोलिसांच्या स्वाधीन केलं. ज्यावेळेस सकाळी सहा वाजता आम्हाला विचारलं की तुम्ही कोणत्या गुन्ह्याखाली आणले, तर मला मी त्यांना क्लिअर हकीकत सांगितली की आम्हाला मॅडमनी मॅडम आणि तिथले दोन कर्मचाऱ्यांनी मारलं. आम्हाला जे जे गाडी होती त्यांचा आणि आमचा काही एक संबंध आला नाही, आम्ही त्यांना बोललो नाही, तरीसुद्धा त्यांना मॅडमनं पुढं घालून आमच्यावर ख दरोड्याचा एफ आय आर करण्यास भाग पाडले.